आज मी जी सत्यकथा सांगणार आहे ती माझ्या बाबतीत घडलेली नाही, पण त्या घटनांचा मी साक्षीदार नक्की होतो. सन 1995 साली मला एक वर्षासाठी नाशिकला राहायला लागलं होतं आणि त्यावेळी ज्या कॉलेजमध्ये माझी ॲडमिशन झाली त्या कॉलेजचं हॉस्टेल खूप लांब होतं आणि ती वस्तीही चांगली नव्हती. त्यामुळे मी कॉलेजच्या समोरच जिथे पेईंग गेस्टची सोय होती अशा एका वाड्यामध्ये पेईंग गेस्ट म्हणून मी राहायला लागलो. तिथेच माझ्यासोबत माझ्या वर्गामध्ये शिकणारे अजून दोन मित्रही होते. साधारण 4 मजली तो जुना वाडा होता आणि पहिल्या मजल्यावर मालक राहायचे, दुसऱ्या मजल्यावर त्यांचे पूजाविधी वगैरे चालायचे आणि तिसऱ्या आणि चौथ्या मजल्यावर त्यांनी लाकडी पार्टिशन अशा टाकून 10 बाय 10च्या रूम्स तयार केल्या होत्या. त्याच्यामध्ये 3 ते 4 कॉट्स असायच्या. तर आयुष्यात पहिल्यांदाच मी घराबाहेर राहिलेलो होतो, त्यामुळे सुरुवातीचे काही दिवस ॲडजस्ट करण्यात गेले, नंतर सवय झाली, मग पुढचे काही दिवस आनंदामध्ये गेले. तर एक अशी गोष्ट माझ्या लक्षात आली होती की त्या चौथ्या मजल्यावर जिथे जिना संपायचा आणि आपण चौथ्या मजल्यावर प्रवेश करतो तिथे एका कॉर्नरला विशिष्ट ठिकाणी कायम बांगड्यांचा आवाज यायचा. म्हणजे समजा एखाद्या स्त्रीने हातामध्ये खूप साऱ्या बांगड्या घातल्या आहेत आणि समजा ती पोळ्या लाटतीये, भांडी घासतीये, तर बांगड्या बांगड्यांवर आपटून जो आवाज येईल त्या पद्धतीचा आवाज मला ऐकू यायचा. बरं, ती आवाज ऐकू येण्याची वेळ ही कधी कधी रात्री उशिरा किंवा अशी ऑड वेळी असायची की ज्यावेळी शक्यतो हा आवाज येण्याचं कारणच नाही. किंवा चौथ्या मजल्यावर म्हणजे जवळपास जमिनीपासून 30-40 फूट उंचावर जमिनीवरनं चालणाऱ्या व्यक्तीच्या स्त्रीचा हाताचा बांगड्यांचा आवाज आला असंही आपण म्हणू शकत नाही. पण त्याकडे मी फार काही लक्ष दिलं नाही आणि हा विषय मी कोणासमोर कधी बोललो पण नाही. नंतर काही दिवसांनी असंच एकदा आम्ही क्लासवरून तिघही मित्र परत आलो आणि मला थोडासा कंटाळा आला होता, त्यामुळे मी वर रूममध्ये आलो आणि ते मित्र खालीच थांबले. वर आल्यानंतर मी थोडासा पलंगावर जस्ट पडलो होतो आणि त्यावेळी अचानक मला असं वाटलं की आत्ताच्या आत्ता आपण इथनं निघून जावं. म्हणजे आपला जो सहावा इंद्रिय किंवा ज्याला आपण सिक्स्थ सेन्स म्हणतो किंवा आतला अंतर्मनाचा आवाज म्हणतो, तो मला सांगत होता की आत्ताच्या आत्ता इथनं उठ आणि इथनं तू खाली निघून जा. आणि मी तसं गेलो. पण त्यावेळी तिथे कोणीही नव्हतं, त्या अख्ख्या रूममध्ये मजल्यावर मी एकटाच होतो. पण तसं मला का वाटलं हे मी आजही सांगू नाही शकत.
तर हाही विषय नंतर मी फार कोणाशी बोललो नाही, म्हटलं झालं असेल कुठल्या तरी कारणाने. आणि त्याच्यानंतर मात्र जी घटना घडली त्याच्यातनं तर हे सिद्ध झालं की त्या वास्तूमध्ये काही ना काहीतरी गडबड होती. तर त्या वर्षी करण अर्जुन नावाचा पिक्चर रिलीज झाला होता आणि आम्ही दिवसभर कॉलेज आणि क्लासमध्ये बिझी असायचो, त्यामुळे आम्ही रात्रीचा 9 ते 12चा शो पाहिला आणि साधारण 12:15 पाऊणच्या सुमारास आम्ही रूमवर परत आलो. परत आलो आणि पाहिलं तर आमच्या रूमचं कुलूप जे होतं हे खटक्यातनं बाहेर निघालं होतं, म्हणजे अनलॉक झालेलं होतं. म्हणजे आपण जेव्हा कुलूप लावतो दरवाजाला तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा आपण कडी लावून घेतो, ती कडी खाली दाबतो, मग त्याच्या पुढे कुलूप अडकवतो, मग त्याचा खटका दाबतो आणि चावी फिरवतो, म्हणजे कुलूप लागलं. आणि कुलूप काढताना ह्याच्याबरोबर उलटी प्रक्रिया आपण करतो. तर समजा मी कुलुपामध्ये किल्ली घातली आणि ते कुलूप अनलॉक केलं तर कसं दिसेल, तसं ते दिसलं. तर आमच्यापैकी काही जणांना वाटलं मी कुलूप नीट व्यवस्थित लावलं नसेल, पण ते अशक्य होतं, कारण मला कुलूप लावल्यानंतर 3-3 4-4 वेळा ओढून बघायची सवय आहे. तर आम्हाला असं वाटलं की आमच्या शेजारच्या रूममध्ये जो एक माणूस होता तो त्यावेळी जागा होता, कारण त्याच्या रूमचा लाईट आम्हाला ऑन दिसला, की यांनी काहीतरी चावटपणा केला असेल आणि आम्ही नव्हतो तर आमच्या रूममध्ये घुसून काही चोरी वगैरे केली का, म्हणून आम्ही आतमध्ये गेलो, पाहिलं तर सगळ्या वस्तू जागच्या जागी, मौल्यवान वस्तू जसे की पैसे वगैरे तेही जागच्या जागी होते. इतकं तर काय कागदाचा एक आपण म्हणतो ना कचरा किंवा कपटा देखील जागचा हललेला नव्हता. तरी देखील आम्ही सकाळी ठरवलं की ही गोष्ट मालकांच्या कानावर घालायची, म्हणून आम्ही खाली गेलो सकाळी दुसऱ्या दिवशी आणि मालकांना सांगणार एवढ्यात त्यांनीच आम्हाला विचारलं की काल रात्री तुम्ही जेव्हा आलात तेव्हा तुम्हाला काही वेगळं जाणवलं का? म्हटलं नाही, आमच्या रूमचं कुलूप हे निघालं होतं एवढंच दिसलं. ते म्हणे ते नाही, तुमच्या शेजारच्या रूममध्ये जो माणूस होता त्याला फार भयानक अनुभव आला. म्हटलं काय आला? हे सगळं मालक सांगतायत आम्हाला. तर ते म्हणे की तुम्ही यायच्या काही मिनटं आधी त्याला जाग आली आणि त्याला असं वाटत होतं की रूमच्या समोर जी पॅसेज होता त्या पॅसेजमध्ये कोणतरी चालतंय, पण नुसतं चालत नाही आहे, ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत जाते आणि त्या टोकापासून परत ह्या टोकापर्यंत येते. असं अनेकदा झाल्यानंतर त्याला शंका आली की एवढ्या रात्री असं कोण चालतंय, म्हणून तोही सुरुवातीला आवाज दिला, कोण आहे, उत्तर नाही. तरी देखील आवाज चालूच. मग त्यांनी बाहेर जस्ट डोकावलं तरी कोणी दिसलं नाही. नंतर मात्र त्यांनी थोडीशी हिंमत केली की बाबा कोण चोर वगैरे आलाय, किंवा त्याला असं वाटलं आम्हीच त्याची गंमत करतोय म्हणून. तर जेव्हा तो बाहेर येऊन जिन्याच्या तिथे गेला तेव्हा अक्षरशः म्हणजे थंड पडला तो, कारण त्याला जे समोर दिसलं ते अनपेक्षित होतं. त्याला असं दिसलं की तिथे एक माणूस उभा आहे आणि तो नखशिखांत हिरव्या रंगात रंगलेला आहे. म्हणजे समजा एखाद्या स्टेजवरच्या कलाकाराला बालनाट्यामध्ये पोपटाचं जर एखादं पात्र रंगव म्हणून सांगितलं तर त्याला जसं आपण पोपटाचा मेकअप करू की पूर्ण त्याचे चेहरा, त्याचे हात विजिबल सगळं, म्हणजे जे काही माणसाचे अवयव दिसतात ते सगळे हिरव्या रंगात रंगवले तर कसं दिसेल तो, अशा पद्धतीचा तिथे आकृती उभी अशी त्याला दिसली. तो एवढा घाबरला की त्यानंतर तो आतमध्ये येऊन बसला. परत तो रात्रभर बाहेरही पडला नाही, झोपलाही नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांनी ही गोष्ट मालकाच्या कानावर घातली आणि त्याचवेळी आम्ही सांगायला गेलो होतो की आमच्या रूमचं कुलूप निघालं होतं. आता मला अजूनही हीच शंका होती की तो खोटं बोलतोय, पण त्याचा चेहरा मात्र वेगळा सांगत होता. माणूस कितीही चोर किंवा अट्टल आपण म्हणू की क्रिमिनल असला तरी देखील एवढी त्याला ॲक्टिंग करता येत नाही, कारण त्याचा चेहरा घाबरलेला आम्ही डोळ्यांनी पाहिला होता. आणि नंतर त्यांनी घाबरून ती रूमही 3-4 दिवसामध्ये सोडून दिली. पण तरी देखील माझं मन सांगत होतं की नाही, हे बहुतेक तो चोरी करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि जेव्हा पकडला गेला तेव्हा त्यांनी काहीतरी खोटी स्टोरी सांगितली. पण नंतर तोच निघून गेला आणि आमचंही काही नुकसान झालं नव्हतं, त्यामुळे आम्ही तो काही विषय वाढवला नाही. पण त्याच्यानंतर जी घटना घडली त्यांनी मात्र पूर्ण सगळी गणितच बदलली. काही दिवसांनी असंच एक दिवस आम्ही सकाळी उठून खाली चहा प्यायला खाली आलो, तर आमच्या खालच्या मजल्यावर जे लोक राहत होते, मला वाटतं 5-6 जण होते ते सर्वजण तिथे असंच मालकांशी बोलत होते. तसाच त्यांचा चेहरा पांढरा फटक पडलेला. म्हटलं काय झालं? तर तिथे आम्हाला असं समजलं की खालच्या रूममध्ये जे जे झोपलेले होते खालच्या मजल्यावरच्या, ते पूर्ण रात्रभर जागे राहिले. प्रत्येकाला झोप लागायची, दरदरून घाम फुटेल असं काहीतरी भीतीदायक स्वप्न पडायचं आणि आळीपाळीने प्रत्येकाला असं वाईट स्वप्न पडत होतं आणि ते जागे होत होते. असं दर 5-10 5-10 मिनिटांनी होत होतं आणि याचा परिणाम म्हणून ते रात्रभर जागेच राहिले. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी येऊन त्यांनी हा विषय मालकांना सांगितला. आता मात्र त्यांनी ही गोष्ट सिरियसली घेतली आणि त्याच दिवशी तिथे एका ब्राह्मणाला नवनाथांचं साप्ताहिक पारायण करायला बसवलं. आणि ते पारायण जेव्हा पूर्ण झालं त्यावेळी एक दिवस एक रात्र म्हणजे त्यांनी आम्हाला सांगितलं की ही एक रात्र इथे मी अनुष्ठान करणार आहे, तर ह्या पूर्ण वास्तूमध्ये कोणी राहायचं नाही. ते स्वतःही राहिले नाहीत आणि आम्हालाही राहू दिलं नाही त्यांनी. आम्ही मित्राच्या शेजारच्या वाड्यातल्या रूममध्ये त्या रात्रीभर राहायला गेलो. असं म्हणतात की त्याने तिथे कुठल्या तरी एखाद्या प्राण्याचा बळी वगैरे दिला होता, अशी एक अघोरी पूजा त्यांनी केली. आणि त्याच्यानंतर ते अनुभव येणं मात्र पूर्ण बंद झाले. मी त्यांना अनेकदा खोदून खोदून विचारलं, म्हटलं आप्पा हे काय झालं मला सांगा तुम्ही. तर ते म्हणे तुम्ही लांबवर एवढ्या शिक्षणासाठी आलेला, तुम्ही कशाला या बाबतीमध्ये हे करताय. तरी देखील मी त्यांना विचारायचो, नाही सांगा मला सांगा. तेव्हा त्यांनी मला थोडीशी माहिती दिली की ज्या मजल्यावर आम्ही राहायचो तिथे एक असा हौशी नट राहायचा आणि त्या नटाने म्हणजे जो नाटकामध्ये किंवा गावातल्या जत्रेमध्ये जी अशी नाटकं येतात त्याच्यामध्ये काम करायचा आणि त्यांनी स्वतःच्या डोक्यामध्ये गोळी झाडून आत्महत्या केली होती त्याच मजल्यावर. आणि कदाचित मग तो जो हिरवा माणूस किंवा ॲपरेशन ज्याला म्हणू ते दिसलं होतं आमच्या शेजारच्या रूममधल्या व्यक्तीला, ते कदाचित त्याचा तो मेकअप केलेला त्याचं भूताचं छाया वगैरे असू शकते ती. आणि म्हटलं ते ठीक आहे, पण मग हे जे तुम्ही खालच्या मजल्यावर जी घटना घडली त्याचं काय? तर त्यांचं म्हणणं असं होतं की आपण जो हा काही पेईंग गेस्टचा बिझनेस चालू केला आहे हा काही लोकांना बघवत नाही आहे, त्यामुळे इथे राहणाऱ्या लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण व्हावं आणि त्यांनी ही जागा सोडून निघून जावं यासाठी त्यांच्याच बिल्डिंगच्या किंवा त्या वाड्याच्या सगळ्यात तळमजल्यावर एक व्यक्ती, एक स्त्री होती, ती हे काहीतरी असे ज्याला आपण करणी किंवा चेटूक म्हणतो असं काहीतरी करत होती. मग ते म्हणे मी त्याचा सगळा बंदोबस्त केला आहे, आता ती काही काळजी करण्याचं कारण नाही. मग त्यांच्याकडनं मला अनेक गोष्टी समजल्या. ते म्हणाले तुला याच्यातला काही त्रास होणार नाही कारण तुझा राक्षस गण आहे. देव आणि मनुष्यगणांना हे दिसतात आणि त्यांना त्याचा त्रासही होऊ शकतो, पण राक्षस गणाच्या लोकांना शक्यतो भूतांचा काही त्रास होत नाही. ही त्यावेळी मला एक नवीन माहिती कळाली. तर बरेचदा हे असे अनुभव काही येतात. आणि विशेष करून सांगण्याची दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही जिथे राहत होतो ती जागा म्हणजे काळाराम मंदिराच्या मागच्या बाजूचे हे सगळे वाडे आहेत. आता असं म्हणतात की कुठल्याही देवळाच्या पाठीमागची जी भिंत असते किंवा देवाच्या पाठीचा जो भाग असतो तिथे कधीही जास्ती वेळ रेंगाळू नये किंवा तिथे डोकं टेकवून नमस्कार करू नये, कारण देवाच्या समोर येण्याची ज्यांची हिंमत नसते ते सगळे लोक म्हणजे सगळ्यात नकारात्मक शक्ती या देवाच्या आणि भिंतीच्या देवळाच्या पाठीमागे असतात. तर बरोबर आम्ही जी जागा राहत होतो ती काळाराम मंदिराच्या पाठीची मागच्या बाजूची जागा होती, त्यामुळे कदाचित हे अनुभव आले असतील. ही माहिती मला त्यावेळीच तिथनं कळली. म्हणजे ज्याला कुठली तर्कसंगत लागली नाही, लावता आली नाही अशा ह्या काही घटना होत्या. अर्थात मला त्याचा स्वतःला काही फार मोठा त्रास नाही झाला, पण यासारखे अनुभव याच्या आधी कधी आले नव्हते आणि नंतरही कधी आले नाहीत, त्यामुळे ते कायमस्वरूपी लक्षात राहिले. नंतर मग ती जागा आम्हाला थोडीशी अभ्यासाच्या दृष्टीने गैरसोयीची वाटली म्हणून हळूहळू आम्ही तिघांनी रूम सोडली आणि दुसऱ्या ठिकाणी आम्ही राहायला गेलो. पण हे अनुभव कायमस्वरूपी आमच्या आजही लक्षात आहेत.